हाय व्ह्युअर्स, हे बघा रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत मी चार पाच पाण्याने धुवून आणि तीन दिवस रात्री पाणी गाळून आणि पुन्हा पाणी भरून तीन दिवस हे तांदूळ मी भिजवलेले आहेत, सुकत टाकलेले आहेत. असं कोरडा थोडा साधारण कोरडा झाला पाहिजे, हाताला पाणी लागलं नाही पाहिजे. अशा प्रकारे हे तांदूळ आपल्याला फॅनच्या हवेमध्ये सुकवून घ्यायचे आहेत. तर बघा हे तांदूळ मी काढून घेतलेले आहेत आणि हे तांदूळ असे हाताला चिटकत नाही. तर आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेऊया आणि हे थोडे थोडे करून आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. आता हे पीठ आपल्याला बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ चाळून झालेलं आहे. आता आपल्याला हा गूळ आहे आणि गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, किसून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे आणि अर्धा किलो गूळ चिरून घेतला आहे. आता हा गूळ आपल्याला ह्यात मिक्स करायचा आहे. जितका बसेल तितका आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गोळा तयार होईल इथपर्यंत आपल्याला हे पिठामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मिक्स करून अशा प्रकारे मी गोळा बनवून घेतलेला आहे आणि आपलं तेलही छान आलं आहे. अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत त्या पिठाचे आणि असे हलक्या हाताने दाबून घ्यायचे आहेत. हे बघा असं. तर ही खसखस आहे, खसखसवर असे आपल्या आलटून पालटून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने. एक एक करून आपण तेलामध्ये सोडून घेऊया. वरून असं तेल सोडत राहायचं. हे पीठ मुरवून घेतल्यानंतर चार पाच दिवसांनी अजून छान होतात आपले अनारसे. बघू शकता आपले अनारसे असे फुगलेत, मस्त टुम फुगलेत अगदी. आता फुगलेला अनारसा जाळीदार पण हो होतो. आता काढून घेऊया. हे बघा आपली खसखससुद्धा त्यावर चिपकलेली आहे जशीच्या तशी आणि आपले अनारसेसुद्धा मस्त टम फुगलेले आहेत. प्रकारे आपले अनारसे तयार आहेत, अगदी जाळीदार मस्त. हे बघा आतमध्ये बिलकुल कच्चे राहिलेले नाही आहेत, पूर्ण जाळी पडलेली आहे त्यांना. अशा तुम्ही असे घरी करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.